नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत सरसर पीक विमा मंजूर होतो. या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजना पीक विमा कशा प्रकारे भेटणार त्याप्रकारे आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागे अग्रिम पीक विमा म्हणून पंचवीस टक्के रक्कम मिळ शेतकऱ्यांना देण्यात होली आली होती. मात्र उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा विमा रक्कम शेतकऱ्यांच्या अद्याप मिळाली नव्हती. र राहिलेले पीक विमा लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा पीक विमा कशामुळे अडकला आहे व का विलंब लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर पैसे टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर का नाही पडला असा प्रश्न सगळ्यांना पडला असून हा सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. तर विमा कंपनीने पंचवीस पर्सेंट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला होता. उर्वरित पीक विम्यासाठी त्यांना नकार दिला होता. मात्र कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी धनंजय मुंडे यांनी कंपनीला सूचना दिल्या की पीक विमा वेळेवर झाल्यानंतर शेतकऱ्यांना बाकी उर्वरित पीक राहिलेला पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावा. सध्या निवडणूक निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू झाली असल्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. शेतकऱ्यांचे विलंब असताना संप विलंब आता संपलेला आहे. लवकरच आता शेतकरी पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी सांगितली आहे. या सूत्राच्या माहितीनुसार पीक विमा पंचवीस ते एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो असा अंदाज वर्तविला गेला आहे. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती निवडणुकीच्या अगोदर जमा होणार होते, पण आता विक विमा कंपनीने का घातलेल्या गोंधळामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे देण्यात विलंब झाला आणि निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली. या सर्वांमध्ये शेतकऱ्यांचे पीक विमा पैसे अडकले आहे. हे अडकलेले पैसे अडकलेले पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती स समोर आली आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम पंचवीस ते तीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.